आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. सोलापूरच्या पाण्याचा गंभीर प्रश्न, 8 दिवसाआड पिण्याचे पाणी. उजनी धरणाची पाण्याची पातळी खोलवर गेल्याने नागरिकांनी जागृत राहणे आवश्यक आहे. त्यासाठी महापालिकेने पाणी वाचवा ही मोहीम चालू केलेली आहे. सर्व नागरिकांनी पाण्याचा वापर जपून करावा, असे आवाहन सोलापूर महानगरपालिका व लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स यांनी केलं आहे.
ना धुणार बंगला, ना धुणार गाडी, आम्ही सोलापूरकर करणार नाही पाण्याची नासाडी.
दुबार पंपिंगने पाणी आले आपल्या दारी, जाणीव होऊ देऊ घरोघरी.
उद्याला हवे असेल नळाला पाणी, थेंबन थेंब वाचवणे हीच एक मागणी.
पाणी आहे अनमोल आणि पाणी आहे थोडे, आपण सर्व मिळून सोडवू पाण्याचे हे कोडे.
सोलापूरकर हो, जपून वापरू पाणी, नाही येऊ देऊ पाण्याची आणीबाणी.
सोलापूर शहराच्या तमाम नागरिकांनी पाण्याचा अपव्यय व नासाडी
लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्ससाठी महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात व प्रत्येक तालुक्यामध्ये, मोठ्या खेडेगावांमध्ये सुद्धा प्रतिनिधी नेमणे आहे. मुख्य संपादक प्राचार्य डॉक्टर एस. के. गायकवाड. संपर्क 9850363202.